मंडळी, आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी त्यांचा आवडीचा नैवेद्य काल आपण खिरीचे मोदक बनवलेले आहेत. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही वरती I button click करून पाहू शकता. आज सुद्धा आपण बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवणार आहोत, तर ते म्हणजे खजूर नारळाचे मोदक. चला तर मग सुरू करू. नमस्कार मंडळी, shobhakitchenrecipe या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. चला तर मग सुरू करू. आता आपण पहिल्यांदा गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि ह्या गॅसवर एक कढई ठेवून घेऊ. आता या कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप थोडंसं गरम होऊ देऊ. आता इथे तूप गरम झालेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला हा 1 वाटी खजूर, बिया काढलेला खजूर आहे, तो वाटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकून घेऊ. आता याला परतून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ. तुपामध्ये आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला 2 मिनिटे चांगलं ह्याला तुपावर परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे खालीवर करतच परतून घ्यायचं, कारण हा खजूर चिकट असल्यामुळे हे बघा अशा प्रकारे परतून घ्यायचं. आता इथे खजूर परतून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण हा खजूर ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता ह्याला थंड करून घेऊ. ह्याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे पसरून घेतल्याने लवकर थंड होतं. इथे तुपात परतलेला खजूर थंड झालेला आहे. ह्याच्यामध्ये हे 1 चमचा दुधावरची साय टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये 2 मोठी चमचे हे काजू बदामाची भरड वाटून घेतलेली आहे, हे टाकून घेऊ. आता ह्याच्यामध्ये हा 1 वाटी ओल्या नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे, हे टाकून घ्यायची. पहिल्यांदा आपण हे मिक्स करून घेऊ आणि नंतर हे हातानं चांगलं मळून घ्यायचं आहे.
एक जीव करून मळून झालेला आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊ. आता इथे आपण मोदकाचा साचा घेतलेला आहे. याला आता आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. याला बोटाने व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आणि आता हे सारण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं. आता ह्याला असं बंद करून घेऊ आणि असा एक गोळा घेऊन यामध्ये सोडायचा आहे आणि बोटाने असं दाबून घ्यायचं आहे. आपल्याला हे सारण पूर्ण मोदकाच्या साच्यामध्ये पूर्णच भरून घ्यायचं आहे, असं दाबून घ्यायचं. आता आपण हे उघडून बघू. तर इथे बघा आपला मस्त खजूर नारळाचा मोदक बनवून तयार आहे. आता आपण अशाच प्रकारे दुसरे पण मोदक बनवून घेऊ. तर इथे आपले खजूर नारळाचे मोदक बनवून तयार आहेत. तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.